जय धर्मेश, जय सेवा, जय मल्हार, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. संविधानिक हक्क अधिकार धनगराला जे मिळालेले आहे ते स्वातंत्र्य भारत झाल्याच्या नंतर ज्या शेड्यूल ट्राईबमध्ये सहा नऊ एकोणीसशे पन्नासपासून तर पुढं संसदेमध्ये छप्पनचे जे नोटिफिकेशन आहे, जे मॉडिफिकेशन आहे, जे बिल आहे, या सर्वच्या माध्यमातून जे धनगर जमातीला सर्व हक अधिकार मिळालेले आहे ते कायद्यात तरतूदसुद्धा झालेले आहे. परंतु ते काही राज्यात लागू झालेले आहे, काही राज्यात लागू झालेले नाही. ते त्या राज्यामध्ये लागू करून घेणे किंवा आपण आपल्या जे हक अधिकार मिळालेले आहे ते मिळवून घेण्यासाठी जर आपण आपल्या पातळीवर, कालच्या व्हिडिओमध्ये मी बरेचसे पुरावे कागदपत्र दाखवून जे बोललो, काहीचं म्हणणं पडलं का साहेब ते वाचून दाखवा. आता पूर्ण जर वाचून वाचत बसलो तर ते किती वेळ लागेल, म्हणून वाचत बसण्यापेक्षा आपणही थोडा अभ्यास केला पाहिजे. आपणही शिकलो सवरलेला आहो. आपण नेमकं ते काय सांगतात ते तारीख माहीत झालं तरी आता सगळं गुगलवर उपलब्ध आहे आणि त्या माध्यमातून आपण त्यापर्यंत जाऊ शकतो. याच माध्यमातून ह्या व्हिडिओ टाकण्याचा एक उद्देश आहे का बा सर्व बांधव आपले त्याच्यावर चिंतन आणि मनन केले पाहिजे. कोणाच्या सांगण्यावरून हे आमचं आहेच ते आमचं आहेच असं म्हणलं नाही पाहिजे. कारण तर नेते आपल्या मोर्चात आले की सरकारला वेठीस धरतात, असे बोलतात, आम आम्हाला भावनिक करून टाकतात, एवढे सरकारवर कडाडून कडाडून बोलतात. लगेच सरकारसोबत मीटिंग लागली का तिथून निघले का म्हणतात नाही सरकारनं हे आम्हाला लागू केलं ते लागू केलं. परंतु आमचा जो मूळ मूळ जो प्रश्न आहे तो कधी सोडवताना दिसत नाही किंवा त्या मू मूळ प्रश्नाला खोलवरेपर्यंत किंवा चिकाटीनं त्याच्यात कुठे हात घालताना दिसत नाही. म्हणून आमचा प्रश्न गेले अनेक दिवसापासून सुटत नाही आहे. हा एक वीक पॉईंट आहे. परंतु होते कसं, एखाद्यानं सांगितलं का लगेच त्याला म्हणतात ते कागदपत्रे दाखवा, ते वाचून दाखवा, लगेच ते म्हणतात तुम्ही काढून द्या. अरे मग आपण कशासाठी आहोत? आपल्याला ज्या मन आणि बुद्धी, मन आणि मेंदूच्या भरोश्यावर जे आपण चेतना जागृत करतो तशासारखं ते डॉक्युमेंट्समध्ये नेमकं काय आहे आपण स्वतः वाचायचं, त्याचं चिंतन करायचं आणि पुढे चालायचं. कारण पुढे केव्हा जाऊ आपण, जेव्हा त्याचं चिंतन करू, त्याला मनामध्ये बुद्धीमध्ये साठवू आणि त्याची चेतनाच्या मार्गाने याचा योग्य मार्ग कोणता आहे त्या मार्गाने आपल्याला जावं लागेल. असं जर आपण गेलो तर आपल्याला नक्कीच मिळणार. परंतु आपण ते न जाता कोणीतरी मला मिळवून देईल का, कोणीतरी मला देईल का या आशेवर राहतो. कारण ते या भारताला स्वातंत्र्य बलाढ्य अशा इंग्रजापासून मुक्त करण्यासाठी एवढे मोठे पाचशे सत्त्याण्णव संस्थानिक राजे असताना सुद्धा एका सर्वसाधारण धनगराच्या पोराला ये- समोर येऊन एक विशाल असं संघटन तयार करून सर्व महापुरुषांनी त्या संघटनची प्रेरणा घेऊन पुढे पुढे संघटन केले. मग ते संघटनची प्रेरणा प्रेरणा घेतली. मग त्या धनगराच्या सर्वसाधारण पोराला पुढे येऊन हे ज भूमी वाचवावं लागली आणि बलाढ्य अशा इंग्रजाला आणि त्याला साथ सहयोग करणाऱ्या त्या म, संस्थानिक काही राजांना, काही गुमास्तांना, जमीनदारांना, सावकारांना आणि मुकदमांना अशा एवढ्या मोठ्या बलाढ्य सैन्यासोबत लढावं लागलं. आणि हा इतिहास जर आपल्या डोळ्यासमोर असताना सुद्धा आपण तो क्रांतीचा इतिहास न मांडता आपण चाकरीचा इतिहास खूप जोम जोमानं मांडत असतो. म्हणून कुठंतरी आपणही आपला रिलेशन कुठे जुडते, जे कोणतं कोणत्या ठिकाणी आपल्याला कोणता योग्य मार्ग आहे, या योग्य मार्गानं गेलो तर आपल्याला मिळणार. तुम्ही म्हणाल का अयोग्य मार्गानं जाऊन आम्हाला मिळणार, असं होणार नाही. आपल्याला दिल्ली जायचं आहे आणि आपण चाललो मुंबईला, तर हे दिल्लीजवळ येईल का? म्हणून कुठेतरी आपल्याला जो योग्य मार्ग आहे त्याच मार्ग मार्गाने जावं लागेल, तेव्हा कुठं आपल्याला मिळेल. आपण जर लोकाच्या भरोश्यावर राहिलो, आपण आजपर्यंत लोकाच्याच भरोश्यावर आहे, जे नेते सांगत आले तेच आपण करत आलो, जे कार्यकर्ते सांगत आले तेच आपण करत आलो, परंतु कुठं आपण कधी त्यामध्ये पडू, कधी चिंतन करू, कधी मनन करू, आपण कधी त्या मैदानात उतरू, हा मोठा पॉईंट आहे. आपण जर शिकलो सवरलेलो आहो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, मग ते आपण पिलेलं आहो, मग आपण कधी गुरगुरणार, आपण कधी गुरगुरण्यासाठी मैदानात यायचं? म्हणून कुठेतरी या डॉक्युमेंटच्या नुसार, या कागदपत्राच्या नुसार आपणही आपापल्या याच्यामध्ये त्याला सर्च करून, त्याच्यावर अभ्यास करून, त्याच्यावर चिंतन करून त्या प्रेरणाच्या मार्ग माध्यमातून योग्य रस्त्यानं जावं. कारण तुम्हाला मिळालेलं आहे ते डबल मागणी करण्याचं अधिकार नाही, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. कारण मिळालेलं आहे ते घेणे आहे, परंतु आपण वेगळ्या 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 सांगण्यावरून इकडे जात आहोत, तिकडे जात आहोत, तिकडे जात आहोत. आता मी कालच्या ह्याच्यात सांगितलं का सहा नऊ एकोणीसशे पन्नासला ज्या राष्ट्रपतीच्या अध्यादेशमध्ये ज्या शेड्यूल ट्राईबच्या जाती आहे त्याच्यामध्ये आपले नाव आहे, ओरान म्हणून आहे. पुढे त्याचं बिल झालेलं आहे, आठ नंबरचं बिल आहे, ते छप्पनला झालेलं आहे, त्या बिलामध्ये सुद्धा आपलं नाव आहे. त्यानंतर आपलं त्रेसष्ट नंबरचं बिल झालं, त्याच्यात आदेश काढला आणि त्या आदेश काढून त्याला मॉडिफिकेशन केलं, अकरा नंबरचं बिल काढलं. अशा प्रकारचे सर्व दस्तावेज संसदच्या मार्ग माध्यमातून, लोकसभा आणि राज्यसभेच्या माध्यमातून ते चर्चेला येऊन, त्या चर्चेला येऊन त्याला सी एन नंबर देऊन आणि त्याला कायद्यामध्ये तरतूद करून ते आपल्याला जर मिळालं असेल आणि त्यानंतरसुद्धा ते आपल्याला चौऱ्याऐंशीपर्यंत मिळत होतो. त्यानंतर फतवा काढून ज्या काही सत्तालोभी लोकप्रतिनिधीनं ते डावलण्याचा प्रयत्न केला, तो आपला वाटा खाण्याचा प्रयत्न केला. त्या लोकांनासुद्धा हे सर्व प्रक्रिया माहीत आहे. आणि जे सुप्रीम कोर्टात केस चालली होती एस टी आणि एस सीच्या ज्या समानार्थी जाती आढळत होत्या आणि त्या जातीला त्या कॅटेगरीमधून योजना आणि फायदा मिळत नव्हता, त्याच्यासाठी एक एका व्यक्तीने केस टाकली होती आणि त्या केसचासुद्धा निकाल ऐंशीमध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल, सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकारला विचारलं आणि केंद्र सरकारनं त्याच्यावर ॲफिडेविट दिलं का हो बा ह्या समानार्थी शब्दाच्या जाती आढळतात यांना ह्या योजना आणि फायदा मिळत नाही. मग असं ॲफिडेविट दिल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टानं तो आदेश दिला का बाई ह्या ज्या जाती आहे, या शेड्यूल ट्राईबच्या ज्या जाती आहे, ज्या अनुसूचित जन जाती आणि अनुसूचित जनजातीच्या ज्या जाती आहे त्या समानार्थी शब्दाच्या आहे, परंतु त्यांना फायदा आणि हे मिळत नाही, त्यामुळे त्यांना फायदा देण्यात यावा. मग आता मला तुम्ही सांगा, सुप्रीम कोर्टाचा निकाल जर आम्हाला मिळालेला आहे, संसदेचे जे लोकसभे आणि राज्य राज्यसभेमध्ये आम्हाला मंजूर झालेला आहे, त्याच्यावर गृहमंत्र्याच्या नोटिफिकेशन झालेलं आहे, मॉडिफिकेशन झालेलं आहे, मग आम्हाला घेण्याचंच आहे ना. परंतु आमच्या कुठेतरी आम्हाला कोणीतरी सांगतात ना आम्ही तसेच पडत आहोत, म्हणून या सर्व गोष्टीची चिंतन आणि मनन करण्यासाठी आज आपण त्या माध्यमातून तुम्हाला सर्व आपल्या बांधवाला ते एक नाही तर असे हजारो बांधव पुढे आले पाहिजे का नाही हे आम्हाला मिळालेलं आहे ते फक्त घेणे आहे. असं या ज्या ज्ञानाच्या भरोश्यावर आपण सर्व जग मिळू शकतो. कारण पूर्वीच्या लढाया होत्या तलवारीच्या भरोश्यावर होत्या, पण आजची लढाई हे पेनीच्या भरोश्यावर, कागदाच्या भरोश्यावर, पेनीच्या भरोश्यावर तुम्ही सारी दुनिया फिरू शकता. तसंच हे जे आहे या माध्यमातून तुम्ही चिंतन आणि मनन करावं आणि योग्य मार्गानं जावं, यानुसार तो ते व्हिडिओ टाकण्याचा एक उद्देश आहे. उद्देश काही कोणाचं हे करण्याचा नाही, कारण तर ज्या ठिकाणी बोलतो म्हटलं त्या ठिकाणी नेते आपल्याला येऊ देत नाही. सर्वसाधारण लोकांची आजची पिछेहाट जे होत आहे, आपण आपला जो लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवतो, परंतु आपला लोकप्रतिनिधी आपली न बाजू मांडता तो त्याच्या संपत्तीचा आणि त्याच्या फायद्याच्याच बाजू करत असतो. ह्या इतिहास आहे. पूर्वीसुद्धा असंच होत होतं, म्हणून तर एक सर्वसाधारण घरचं धनगराचं पोरगं समोर येऊन त्याला हे केलं, परंतु आजची तशी परिस्थिती नाही. कारण आजची जो सत्य सांगत असतो त्याला त्याच्यावरच लाता पडत असतो आणि जो खोटा बोलत असतो त्याला उदो उदो त्याचं होत असतो. म्हणून कुठेतरी आपणही त्या गोष्टीचं चिंतन आणि मनन करावं आणि जे योग्य बाजू आहे त्या योग्य रीतीनं आपण कसं जावं आणि कसं आपण मिळवायचं याच्यावर आपण चिंतन केलं पाहिजे. गुगल मॅटच्या माध्यमातून मीटिंग जे एखादी लिंक टाकली पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण जे सर्व जे काही लोक या प्रक्रियेमध्ये जुडलेले आहे त्या लोकांनी सगळी प्रक्रिया समजून घेतली पाहिजे आणि त्या समजून घेऊन सर्वांचे विचार एकत्र करून ते वज्रमुठ बांधून ते आपण मिळवलं पाहिजे. परंतु असं होत नसताना एखादी कोणती तरी मधातच एखादी संघटना उभी होत जाते, ते संघटना त्याचंच चालू करते, मग ते संघटना कोणातरी पक्षाला कोणातरी नेत्याच्या मागं लागते, मग तो नेता काही का त्या संघटनेला घेऊन कोण्यातरी पक्षाच्या आपल्याला धावणीला नेऊन बांधते. हेच प्रकरण होत आलेलं आहे. म्हणून हे कुठेतरी होऊ नये, माझ्या सर्वसाधारण बांधवाला ते कळालं पाहिजे या उद्देशाने हे व्हिडिओ टाकण्यामध्ये टाकण्याचा एक उद्देश आहे. परंतु लोक वेगवेगळे म्हणतात, ते वाचून दाखवता का, तुम्हीच येऊन काढून दाखवता का, कोणीतरी ताणले आहे सदाशिव ते म्हणले तुम्हीच काढून द्या. अरे आम्ही काढून द्यायचे, तुम्ही कशासाठी आहे? तुमच्या भागात तुम्हाला काढावं लागेल ना, मग तुम्हाला त्याचा अभ्यास करावा लागेल. आजपर्यंत जे आपण सांगितलेलं आहे, कोणीतरी वाघमोडे म्हणाले का बा हे जे प्रक्रिया आहे हां, तर अशा ज्या प्रक्रिया आहे कागद दाखवा, हे दाखवा. आता हे काही प्रक्रिया आहे, हे जे सांगितलेलं आहे गुगलवर जायचं, सर्च करायचं आणि बघायचं, त्याच्यात वाचायचं, नाही समजलं तर फोन करायचा, विचारायचं. एकमेकाचे विचार जर आपण पटवून घेऊ, एकमेकासोबत संवाद साधू तर आपले काय कोणते तरी प्रश्न सुटणार. परंतु आपणच एकमेकाशी संपर्क साधू नाही तर कुठेतरी आपली दुरी निर्माण होईल आणि त्या मार्गाला कुठेतरी वेगळं वळण येईल. म्हणून माझं म्हणणं आहे का सर्वप्रथम सं संपर्क साधा आणि एकत्र या, संवाद साधा, एकमेकाचं ऐकून घ्या आणि त्यानंतर आपण पुढं योग्य मार्गानं गेलो पाहिजे. कारण ते जे काही आजपर्यंत आपण ज्या ज्या मार्गानं गेलेलो आहोत हे सर्व मार्ग आपल्याला कोणाच्या तरी सांगण्यानं कोणाच्या तरी सांगण्यानं पडत आलेलो आहोत, म्हणून आपल्याला आपले हक्क मिळालेले नाही. जर पूर्वीच मिळालेले असेल तर ते हक्क फक्त घेणे आहे आणि त्या घेणाऱ्या हक्कासाठी जर आम्हाला पूर्वी चालू होतं, परंतु आज रोजी बंद कसं झालं आणि ते कोण्या याचा बंदचा आदेश आहे ते आदेश तर दाखवा ना. आदेशच नाही यांच्याकडं आणि आमचे कोणते नेते विचारत नाही का बा कोणता आदेश आहे तुम्ही आमचं बंद केलं. परंतु असलं न होता हे वेगळ्या वेगळ्या मार्गानं आम्हाला जो समाजाला नेण्याचा प्रयत्न चालू आहे, सर्व समाजामध्ये सर्व पक्षामध्ये आमच्या समाजाचे बांधव आहे आणि सर्वच पक्ष आज सत्तेवर आहे आणि सर्वच पक्षाने आम्हाला म्हटलेलं आहे का बा आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, ते म्हणले आम्ही हे तुम्हाला दुसऱ्या कॅबिनेटमध्ये देतो, आम्ही तुमचा लवकरच निर्णय लावतो. आपण त्याला आपलं प्रतीक म्हणून घोंगडं दिलेलं आहे, आपली प्रतीक म्हणून काठीसुद्धा त्यांचा देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे, परंतु हे कुठेही आपल्याला मिळालेलं नाही. म्हणून असल्या गांजराच्या मागं लागण्यापेक्षा आपण स्वतः कसं चिंतन करून मनन करून आपण कसं योग्य मार्गाने जातो या उद्देशाने हे व्हिडिओ टाकलेले आहे. कोणावर टीका आणि टिप्पणी करण्यासाठी नाही का जो आम्हाला योग्य मार्ग नाही दाखवत त्याच्यासाठी हा मार्ग हा व्हिडिओ आहे, कारण योग्य मार्गाने आपण गेलो पाहिजे, कुठेतरी आपण भरकटलो नाही पाहिजे. कारण आपल्या पूर्वजांनी एवढ्या साऱ्या वर्ष जर या भूमीची रक्षा केलेली आहे, जेव्हा जेव्हा या भारतावर आघात झाले त्या त्यावेळेस धनगराचं पोरगं पुढे येऊन या भूमीला वाचवलं आणि भारताचा इतिहास वेगळा बनवलेला आहे. म्हणून कुठेतरी तो वारसा आपल्या अंगात आहे. आपण जर त्यांचे वंशज आहोत तर आपणही ही लढाई जी आहे हे अयोग्य मार्गानं चालली असेल तर त्याला योग्य मार्गानं कसं नेता येत याच्यासाठी आपण प्रयत्न केलं पाहिजे आणि आपण एकत्र आलो पाहिजे आणि आपण ही लढाई योग्य मार्गानं लढून आपण केलं पाहिजे. आता आदिवासी बांधवामध्ये एक वडील आहे, एका वडिलाले चार मुलं आहे, परंतु चारही मुलं वेगवेगळ्या नाव आडनावानं प्रमाणपत्र काढत आहे, वेगवेगळ्या आडनावानं ते सर्व्हिसा करत आहे. याच्यावर कोणी बोलणार आहेत का? असं जर बोललं तर तुम्ही म्हणता काय, अरे पण आहे ऑलरेडी डोळ्यासमोर आहे, माझ्या ठिकाणी आहे, मी ते बघितलेलं आहे म्हणून तर मी सांगतो ना. कारण यांचा संबंधच जनजमीन जंगलशी नाही, तरी पण त्यांनी बापाचं आडनाव वेगळं आणि त्यांचे पोराचे तीन पोराचे आडनाव वेगळे, कारण ते एका घरी चार सर्व्हिसा दिसते म्हणून तर हे नाही केलेलं आहे. मग अशा काही गोष्टी आहे, या गोष्टीवर सगळ्यात काही आपण प्रकाश टाकला पाहिजे आणि नेमकं काय चालू आहे या सगळ्या गोष्टीवर आपण चिंतन आणि मनन केलं पाहिजे. एवढंच तुम्हाला सांगतो. या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जास्तीत जास्त लोकांची चिंतन आणि मनन झालं पाहिजे, संबंध संपर्क झाला पाहिजे, संवाद साधला पाहिजे आणि त्याच्यातून आपण योग्य मार्गाने आपलं आहे ते मिळवलं पाहिजे. एवढंच तुम्हाला बोलतो आणि थांबतो.